जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय आणि पाहत पाहत आपण पाचव्या दशकातील 10वा समास सिद्ध लक्षण इथपर्यंत येऊन पोहोचलो. साधक लक्षण समासामध्ये शेवटी श्रोत्यानं प्रश्न विचारला की सांसारिकाला त्याग घडणं कसं शक्य आहे? कोणत्या त्यागाबद्दल श्रोत्यानं हा प्रश्न विचारला तर मीपणाच्या त्यागाबद्दल. त्याचं मुख्य कारण म्हणजे समर्थांनी एका उंचीवरून साधक लक्षणं सांगितली. साधक लक्षणातील काही ओव्या जर पाहिल्या, जसं की आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार विवेके पावे पैलपार या नाव साधक, किंवा विसंचुनी दृश्यभान दृढधरी आत्मज्ञान विचारे राखे समाधान या नाव साधक, परती सारून उपाधी असाध्य वस्तू साधने साधी स्वरूपी करी दृढबुद्धी या नाव साधक, किंवा मी पण मागे सांडिले स्वये आपणास धुंडिले तुर्येसही ओलांडिले या नाव साधक. या ओव्यांच्या खोलात जाऊन जर आपण पाहिलं तर मीपणाचा त्याग केल्याशिवाय या अवस्था गाठता येत नाहीत. आणि आपण तर मीपणामधूनच जगत आहे हे निरूपणसुद्धा आपण मीपणामधूनच ऐकतोय. इतका मीपणा आपल्याला चिकटलेला असेल किंवा आपण मीपणाला चिकटलेले असू तर हे कसं शक्य आहे, असा स्वाभाविक प्रश्न श्रोत्याला पडला. संसारामध्ये, प्रपंचामध्ये देहाबरोबरचा जो संग आहे तो सद्गुरूंनी सांगितलं की तू देह नाहीस हे सांगण्यानं केवळ आणि ऐकण्यानं केवळ पटकन जात नाही. अहंकार तसाच राहतो. इथे श्रोत्याची मुख्य अडचण आहे. त्या भूमिकेतून त्यानं समर्थांना किंवा सद्गुरूंना विचारलं की मग निस्पृहालाच हे शक्य होणार असेल तर संसारिकानं काय करावं? समर्थ म्हणाले होते, याचं उत्तर आता पुढच्या समासात देतो. सिद्धलक्षण समासाच्या सुरुवातीलाच या प्रश्नाचा परामर्श समर्थांनी पाहिलाय. मागे बोलिला संसारिक त्यागे विण नव्हे साधक, ऐका हो याचा विवेक ऐसा असे. आता समर्थ उत्तर द्यायला लागले. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या क्षमतेमध्ये जे आहे ते करणं पहिल्यांदा गरजेचं आहे. ते करत गेल्यानंतर आपली क्षमताही वाढत जाते आणि त्यागही व्यापक होत जातो. व्यापक त्याग साधक लक्षणांमध्ये समर्थांनी जरूर सांगितला, पण त्यालाही पायऱ्या आहेत. एक गोष्ट आहे, काही जण देवीच्या मंदिरावरती चढून जात होते. मोठा डोंगर होता, पुष्कळ अवघड वाट होती आणि अंधारही पडलेला होता. सगळ्यांकडे मोठमोठ्या मशाली होत्या. त्या मशालीच्या प्रकाशामध्ये सगळेजण चढत होते. पण एक मनुष्य मागे राहिला. त्याच्याजवळ मशालही नव्हती, काहीच नव्हतं. पूर्ण अंधारात हरवला.
डोंगराच्या पायथ्याशी एक साधू बसलेला होता. साधूनं त्याला त्याच्याजवळची एक छोटीशी मशाल दिली. ती मशाल पेटवून तो मनुष्य म्हणाला, अहो यात काय दिसणार, पुढची दोन पावलं कशी बशी दिसतायत. साधू म्हणाला, एक पाऊल तरी दिसतंय ना, तर ते टाकत जा, मंदिरापर्यंत पोहोचशील. हे आपल्याला करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टींचा निर्धार करणं आवश्यक आहे. निर्णय घेऊन त्या निर्णयावरती ठाम राहणं आवश्यक आहे. समर्थांना शिष्यानं किंवा श्रोत्यानं विचारलं की कसा जमणार त्याग, त्याला समर्थ उत्तर देतायत पहा. सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. प्रपंची वीट मानिला, मने विषये त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग. म्हणजे निर्णय करायला नको का आणि त्या निर्णयावरती ठाम राहायला नको का? एक गोष्ट लक्षात घेऊ आपण की श्रोत्यानं निरूपण श्रवण केलेलं आहे. निरूपण श्रवण करणारा श्रोता आहे आणि मग त्यानं हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणजे असं आहे की तो परमार्थ मार्गावरती येऊ इच्छितो. मग प्रश्न पडतो की हे कसं जमणार, ते कसं जमणार, हे अवघड आहे, हे सोपं आहे वगैरे वगैरे. निर्णयाचा अभाव आहे. समर्थ म्हणतात आधी निर्णय घ्यावा लागेल की मी सन्मार्गावरती राहणार. आणि सन्मार्ग काय आहे हे श्रोता निरूपणामध्ये ऐकत आहे, म्हणजे तो सन्मार्गाला जाणतो. गरज आहे फक्त आता निर्णयाची. समर्थ एक प्रकारे सांगतायत की मीपणाचा त्याग घडल्याशिवाय किंवा तुर्येला ओलांडल्याशिवाय साधक दशा येणार नाही. पण हे घडण्यासाठी आपण आत्ता जिथे आहोत तिथे आपण कोणत्या गोष्टींचा त्याग करू शकतो ते पाहणं जास्त आवश्यक आहे. अनमार्गाचा तरी त्याग करता येईल ना, कुबुद्धीचा तरी त्याग करता येईल ना, विषयांचा तरी त्याग करता येईल ना, तर तो आधी करावा. म्हणजे आपल्या क्षमतेमध्ये जे आहे ते करावं आधी. समजा आपल्याला मित्रांबरोबर बाहेर फिरण्याची सवय आहे. रोज 4-5 तास आपण मित्रांबरोबर उन्हाडक्या करत बाहेर फिरतो, तर किमान ते तरी बंद करता येईल ना आपल्याला. लगेच आपल्याला हिमालयातल्या कोणत्या गुहेत जाऊन तपश्चर्येला बस असं म्हटलं तर आपल्याला ते जमणारच नाही. रोज 4-5 तास मित्रांबरोबर उन्हाडक्या जो करतो तो डोळे मिटून एकाग्र कुठून होणार? पण निदान आता मित्रांबरोबर अनावश्यक वेळ घालवायचा नाही एवढा तरी त्याग तो करू शकतो ना. म्हणजे थोडी थोडी सुरुवात, एखादंच पाऊल अगदी रांगतं पण ते तरी टाकता येतंय ना, तर ते टाकावं असं समर्थ म्हणतायत. थांबू नका की त्याग जमणार नाही. जो त्याग करता येईल तो आधी करावा, त्यातूनच आपल्या चित्तामध्ये फरक पडत जातो.
साधं उदाहरण पाहूया. काही जणांना चहा लागतो म्हणजे लागतोच. मग दिवसातून 15-20 वेळेला चहा पिणारे लोक आहेत. आता हे किती अनावश्यक आहे. एखाद्याला एकदा किंवा दोनदा चहा लागतो हे आपण समजू शकतो, खरं म्हणजे तेही आवश्यक नाही. पण 10-15 वेळेला चहा पीत राहणं ही गोष्ट आपण टाळू शकत नाही का? तर जरूर टाळू शकतो. विशेषतः जे ऑफिसमध्ये काम करतात, बँकांमध्ये वगैरे काम करतात, त्यांना ही सवय लवकर लागते. थोड्या थोड्या वेळानं चहावाला येत असतो आणि चहा ठेवून जात असतो. दोन दोन घोटच, पण सारखा चहा प्यायची सवय लागत जाते. त्याचा परिणाम प्रकृतीवर होत असतो, सगळ्यावर होत असतो, पण सवय जडून जाते आणि त्यात मनुष्य गुंतून राहतो. मग चहा मिळाला नाही की अस्वस्थता येते. चहा पिल्याशिवाय मला काही सुचत नाही असं मनुष्य म्हणायला लागतो. म्हणजे एक काळ असा होता की आपण चहा कधी पिलाच नव्हता, पण आज वेळ अशी आहे की आपल्याला चहाचं व्यसन आहे. म्हणजे काय घडलं? खरं पाहता इंद्रियांना जे जे अनुभवाला येतं ते सगळं विषयात येतं, पण इथे आता चहाचा विषय इतका मोठा झाला की त्याचा त्याग करणं आवश्यक आहे. तर हे तरी आपण करू शकतो ना. मग आपण जेवण सोडलं की बाहेरचं खाणं सोडलं, काहीच सोडलं नाही. अनावश्यक जो चहा पीत होतो तो सोडून दिला. असा काही काळ गेल्यानंतर लक्षात येतं की गरज नसलेली गोष्ट आपण सोडू शकतो. चहाशिवाय जगू शकत नव्हतो असा काळ होता. आपण निर्णय घेतला की चहा आता बंद करायचा किंवा एखाद्या वेळी घ्यायचा, तर आता एकदाच चहा घेतो तरी माझं काम चालतं. आणखी काही दिवसांनी लक्षात येतं की हा एक वेळचा चहाही बंद केला तरी काही फरक पडत नाही. मग चहा बंदच केला जातो. मग विचार असा येतो की अनावश्यक बाहेरचंही कशाला खा, बाहेरचं खाण्यानं आपल्याला नुकसानच होणार आहे, तर मग आता तेही कमी केलेलं बरं. मग त्याचाही त्याग घडतो. अशी एक एक पायरी चढत चढत सावकाश जा असं समर्थ सांगतायत. थेट मीपणाचाच त्याग घडला पाहिजे, त्याशिवाय साधक दशा येणार नाही बुवा. अशा पद्धतीचा विचार न करता काय नको आहे आणि ते नको आहे तर मी करत आहे का, आणि करत असेन तर ते मला सोडायचं आहे, असा निर्णय घेऊन वाट चालत राहणं आवश्यक आहे. सतत आपल्याला विकारांनी त्रास दिलेला आहे. आपल्याला राग येताना कळत नसेल एखाद्या वेळेस, पण राग आल्यानंतर तरी निश्चित कळतो की आपण चिडलेलो आहोत, किंवा चिडून झाल्यानंतर तरी निश्चितच कळतं की आपल्याला राग आला होता. मग आता ही कुबुद्धीच आहे, षडविकारांपैकी एक विकार आहे. तर आपण असा निर्णय का घेऊ नये की आता रागावणार नाही? प्रामाणिक निर्णय बरं का. आणि ही प्रामाणिकता घडावी म्हणून एखाद्यानं श्री महाराजांच्या फोटोपुढे उभा राहून कबूल करावं की महाराज मी चुकलो, पुन्हा संताप करणार नाही, पुन्हा असा आरडाओरडा करणार नाही. एवढं तरी आपण करू शकतो ना. हे पण एक छोटंसंच असेल पण पाऊल आहे ना. समर्थ म्हणतायत ते टाकावं.
सरळ सरळ जर आपण एकदम अहंकाराच्या, मीपणाच्या, द्वैताच्या किंवा तुर्येच्या त्यागापर्यंत गेलो तर तो विषय अगदी जड होऊन जातो. आहोत आपण पहिलीमध्ये आणि ऐकतोय आपण 10वीचं PhDचं, तर ते जड होणारच. म्हणूनच श्रोत्यांना हा प्रश्न विचारलेला की सांसारिकाला असे त्याग जमणार कसे? म्हणून समर्थ सांगायला लागले की अनमार्गाचा त्याग करता येईल, कुबुद्धीचा, विषयाचा त्याग करता येईल. तिथे गरज केवळ निर्णयाची आहे. आपण महाराजांचे आहोत, आपल्या सद्गुरूंचे आहोत, किंवा सद्गुरू नसतील तर किमान भगवंताचे आहोत, एवढा भाव आणायला काय अडचण आहे? आपण ज्या विषयांमध्ये लोळतोय, ज्या पद्धतीनं लोळतोय, जसे काम क्रोध आपल्याला झपाटून टाकत आहेत, ही गोष्ट काही भगवंतांपासून किंवा सद्गुरूंपासून लपलेली नाही. तर आता आड पडदा न ठेवता अक्षरशः सद्गुरूंपुढं उघडं व्हावं, उघडेपणाने त्यांना शरण जावं, प्रामाणिकतेनं डोकं टेकावं आणि कबूल करावं की आपल्यात हे हे दोष आहेत आणि हे आता मी पुन्हा करणार नाही. आपली प्रामाणिकतेनं दिलेली कबुली आपल्याला त्या रस्त्यावर राहायला मदत करेल. आपलंच अंतर्मन आपल्याला सांगेल की आपण या मार्गात आहोत, आता आपल्याला या गोष्टीचा त्याग करायचा आहे. नाही नाही, काही खरं नाही, हे काल मी केलं पण आज आता मी हे करणार नाही. एक दिवस तरी असा येईल ना की आपण ती नको असलेली गोष्ट करणार नाही. आणि त्यावेळी आपणच आपल्या आत अनुभवावं की चित्ताची शुद्धता म्हणजे नेमकी काय असते. आपल्याला राग आला होता पण आपण श्री महाराजांचं स्मरण केलं, वारंवार आठवलं की आपण महाराजांचे आहे, आता रागवायचं नाही आहे, आणि यात आपण यशस्वी झालो. परवा याच गोष्टीसाठी आपण चिडलो होतो, आरडाओरडा केला होता, तसंच काहीसं आत्ताही घडलं, पण चिडलो नाही. राग आला पण तो दाबला, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आरडाओरडा तर केलाच नाही. मग आपल्याला आतून वाटायला लागतं की हे शक्य आहे. षडविकारांपैकी एका जरी विकाराच्या बाबतीत असं शक्य आहे आपल्याला एकदा वाटलं की बाकीच्या विकारांच्या बाबतीतही ते जमेल असा विश्वास आपोआपच येतो. आणि मग आपण जो निर्णय घेतलाय की सद्गुरुपदिष्ट मार्गावरती राहणार, श्री महाराज जे सांगत आहेत त्या मार्गावरती राहणार, या निर्णयाला बळ येतं. आपण पाऊल टाकणं आवश्यक आहे हे समर्थ आपल्याला सांगतायत. कुबुद्धीचा खोलातील अर्थ सांगता येईल की जी द्वैतात्मक बुद्धी आहे ती कुबुद्धी आहे, पण हा खोलातील अर्थ आपल्याला उपयोगाचाच नाही आत्ताच्या पायरीवरती. आपल्याला आवश्यक आहे ते आपल्या अहंकाररूपी वागण्याला नियंत्रण घालणं.
रागच आला नाही तर तो संत आहे, पण राग येतो हे आलेला कळतो, कळल्यानंतर त्याला विवेकानं आवरतो, ती साधक दशा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे रागा संत शिवू नेदी अंगा. रागाचा स्पर्शच संतांना असत नाही. त्या पायरीवरून जर साधक दशा पाहिली तर ती आपल्याला असाध्यच वाटणार. तसं समर्थांचं म्हणणं नाही आहे. समर्थ सांगतात की ती लक्षणं ऐकून आज आपल्याला जे करता येईल ते करायला सुरुवात आपण करूया, म्हणजे हळूहळू त्याचा परिणाम दिसायला लागेल. असं पहा, आपल्याकडं मुबलक कपडे असतात. कपाट उघडून जर पाहिलं तर काही काही बायकांना 500-500 साड्या असतात, तरीसुद्धा आणखी एक साडी असावीच असं वाटत राहतं. हे आता जेव्हा वाटतं तेव्हा आता गरज आहे का आणखी साडीची? माझ्याकडे पुरेशा आहेत, मी महाराजांची आहे, आणखी आवश्यकता नाहीच आहे. जर नाही आहे आवश्यकता तर मग मी घेणार नाही, असा निर्णय आतनं घ्यावा. म्हणजे इथं काय केला? मोहाचा आपण त्यागच केला नाही का? लोभाचा आपण त्यागच केला नाही का? हीच गोष्ट पुरुषांनाही लागू आहे, त्यांच्या कपड्यांबद्दल, त्यांच्या असलेल्या वस्तूंबद्दल. वाढवून वाढवून मनुष्य स्वतःचाच प्रपंच इतका मोठा करतो की एकट्यालाच राहायला 4, 5, 10 मजली घर बांधतो. शरीर आहे 3.5 हातांचं, त्याला जागा लागते केवढी, अंग धुवायला जागा लागते केवढी, जेवायला आणि झोपायला केवढी जागा लागते. पण मनुष्य केवळ मोहापायी जागा वाढवत वाढवत अमर्याद पसारा करतो. हे साधकाचं जीवन नाही. याचा विपर्यास करून घरदार टाकायचं की काय, सुखसोयी वापरायच्या नाहीत की काय, असा अर्थ काढू नये. समर्थ सांगतायत, अनावश्यक गोष्टींचा त्याग तुम्ही करू शकता तर तो त्याग करणं म्हणजेच विषयाचा त्याग करणं आहे. कुबुद्धी जरी द्वैतातील असली तरी द्वैत साधनेमध्ये लागतं की. समोर भगवंताची मूर्ती आहे आणि भगवंताच्या मूर्तीची आपण पूजा करतोय तर त्यात पूजेचं भक्तीचं समाधान आहेच की. महाराजांची तसबीर आहे, त्या तसबिरीपुढे बसून आपण छान नामस्मरणाची बैठक करतोय, तर आज महाराजांपुढे नाम झालं याचा आनंद, याचं समाधान आहेच की. इथे सगळीकडे द्वैत आहे, पण नको असलेलं द्वैत टाकून हवं असलेलं द्वैत ठेवणं हा कुबुद्धीचा त्याग आहे. द्वैत जेव्हा आपल्याला विषय वासनांमध्ये गुरफटवून टाकेल, षडविकारांच्या अधीन करेल, तेव्हा तिथं सावध राहून त्या द्वैताचा त्याग घडला पाहिजे. षडविकारांपैकी क्रोध या विकाराचा आपण विचार करूया. आपल्याला क्रोध आला, आता हा द्वैतामुळेच आलेला आहे. द्वैतामुळेच आपण महाराजांच्या फोटोपुढे बसून नामस्मरण करतोय बरं का. महाराज कुठे नाहीत, महाराज सर्वत्र आहेत, पण आपल्यासाठी ते त्या फोटोमध्ये त्या ठिकाणी आहेत. तिथे बसून आपण आता महाराजांपुढे जप करतो, म्हणजे इथेही द्वैत आहे आणि जेव्हा राग आलेला आहे तिथेही द्वैत आहे. पण राग आपल्याला देहबुद्धीकडे फरफटवत नेईल.
महाराजांपुढे केलेलं नामस्मरण आपल्याला देहबुद्धीतून बाहेर काढील. म्हणजे जेव्हा राग आलेला आहे तेव्हा तिथे हा विवेक करणं आवश्यक आहे की कुणावर आपण चिडलो आणि चिडणारे आपण कोण? ज्याच्यावरती आपण चिडलो त्याच्यामध्ये श्री महाराज नाहीत का? आपल्यामध्येही ते आहेत, सर्वत्र ते आहेत, तसेच समोरच्यातही ते आहेत. अशा विवेकानं तिथं त्या द्वैताला बाजूला ठेवणं आवश्यक आहे, तर तो कुबुद्धीचा त्याग झाला. पण मी महाराजांचा, महाराज मी तुमच्या पायावरती डोकं ठेवतो, महाराज मी तुम्हाला शरण आहे, महाराज तुमच्या दयेवरती मी जगतोय, महाराज नामाचं प्रेम द्या, असं आपण महाराजांना जे म्हणतो ते द्वैतबुद्धीतूनच म्हणतो. एकच जो झाला, महाराजांमध्येच समाविष्ट झाला, तो महाराजांना वेगळेपणानं प्रार्थना काय करणार? ती सिद्धावस्था आहे. पण इथे द्वैताचाच वापर करून साधक महाराजांना शरण जातोय, प्रार्थना करतोय. पण हे द्वैत समर्थ सांगतात संसारिकासाठी सुबुद्धी आहे, ही कुबुद्धी नाही. हे द्वैत त्याला अद्वैताकडे घेऊन जाईल, पण जे द्वैत विकारांमध्ये ढकलेल ते त्याला देहबुद्धीमध्ये घेऊन जाईल. अशा पद्धतीनं द्वैतच आहे, पण ते द्वैत ज्या नको असलेल्या गोष्टीत आहे ती गोष्ट टाळणं, तिचा त्याग करणं आणि जी हवी असलेली गोष्ट आहे ती गोष्ट जपून ठेवणं हे संसारिकाला शक्य आहे. जो मानस पूजा करतो, भक्तिभावानं फुलं नारळ घेऊन गोंदवल्यात समाधीपुढे उभा राहतो, तो द्वैतामध्येच असतो, पण ते द्वैत त्याला महाराजांच्या जवळ घेऊन जातं. आणि जो विषय भोगत आहे आणि त्यात रमून गेलेला आहे तोही द्वैतातच आहे, पण प्रत्येक विषयाचा भोग त्याची देहबुद्धी दृढ करत आहे. पण महाराजांच्या निकट जाणं, महाराजांना मानसपूजेमध्ये फुलं वाहणं, त्यांच्या पायावरती डोकं ठेवणं, इथं साधक आपल्या देहभावापासून दूर जात आहे. हा मूलभूत फरक लक्षात घेऊन आपला मार्ग निश्चित करून एकदा निर्णय घ्यावा की या मार्गावरून मी आता हटणार नाही. जे काही आवश्यक आहे ते करेन. त्याग करायची गोष्ट त्यागलीच जाईल आणि स्वीकार करण्याची गोष्ट वाढवली जाईल. समर्थ म्हणतात, एवढा निर्णय तरी सांसारिक करू शकतो ना? स्वतःला फसवणं साधकानं बंद केलं पाहिजे. मला जमत नाही, माझ्याकडनं घडत नाही, इच्छा खूप आहे पण नाम घडतच नाही, अशा पद्धतीचं खोटं बोलणं बंद करून प्रामाणिकपणे नाम घेतलं पाहिजे, साधना केली पाहिजे. भूक लागल्यानंतर आपण असं म्हणत नाही, खूप इच्छा आहे हो खायची, पण खाणं काही घडलंच नाही.
भुकेनं पोटात कळ आली असेल तर आपण अन्न सेवन करतोच. तसंच भगवंताच्या उपासनेला लागावं, साधन मार्गावरती लागावं आणि त्यासाठी जे निरूपण श्रवण झालेलं आहे त्या श्रवणातून प्रोत्साहन घ्यावं. त्या श्रवणातूनच निर्णय करावा की काय सन्मार्ग आहे, काय अनमार्ग आहे, काय सुबुद्धी आहे, काय कुबुद्धी आहे. विषय आहे पण कोणता विषय आवश्यक आणि कोणता विषय निरुपयोगी. एकदा निर्णय झाला की त्यावर ठाम राहता येईल. हाच आपला त्याग आपल्याला हळूहळू खऱ्या त्यागाकडे म्हणजे मीपणाच्या, खऱ्या द्वैताच्या, अहंभावाच्या त्यागाकडे घेऊन जाईल. तुर्येची दशा अंतरामध्ये आहे आणि सूक्ष्म आहे. तिथंपर्यंत पोहोचायला चित्त शुद्ध असावं लागतं. शुद्ध चित्ताशिवाय तुर्येपर्यंत पोहोचता येत नाही. मनाचा लय झाल्याशिवाय आत्मज्ञान प्रगट होत नाही. पण मन जर नाना विषयांमध्ये गुंतलं असेल तर एकदम तुर्येच्या त्यागाचा विचार जडच वाटणार. म्हणून समर्थ सावध करतायत आपल्याला की आधी जो जमत आहे तो त्याग करा. समर्थांची ओवी पहा, प्रपंची वीट मानिला मने विषय त्याग केला. असा वीट आपल्याला येतो का? तो वीट आपल्याला येईल जर आपण निरूपणाचं चिंतन मनन केलं तर. आपण निरूपण ऐकतो, आपल्याला पटतं, पण शेवटी आपल्याला जे करायचं तेच आपण करतो. असं जर आपण राहिलो तर आपल्याला प्रपंचाचा वीट येणार नाही. तो वीट येण्यासाठी प्रपंचाची अशाश्वतता, तो प्रपंच ज्या देहानं आपण भोगतो त्या देहाची अशाश्वतता, इंद्रियांची अशाश्वतता, इंद्रियांच्या अनुभवांची अशाश्वतता, हे सगळं काही पटलं पाहिजे. अंतरामध्ये त्याचं मनन घडलं पाहिजे तर प्रपंचाचा वीट वाटेल. इथंही पहा, त्याचा वीट वाटणं म्हणजे तो टाकून देणं नव्हे, त्याचा वीट हा आपल्याला आनंदाकडे घेऊन जाईल. अहो, खोटं काय हे कळल्यानंतर खऱ्याचा आनंद वाढला नाही का? आपल्याजवळ खरं सोनं आहे, पण समोरच्याचं खोटं सोनं पाहिल्यानंतर खऱ्या सोन्याचा आनंद येत नाही का? तशाच प्रकारचं हे आहे. खरं सोनं आपल्यापाशी आहेच की, आत्मा नाही, आपलं स्वरूप नाही, अशी स्थितीच नाही. त्यामुळं खऱ्या समाधानाची, आनंदाची जागा आपल्या आतच आहे. मग खोटेपणा लक्षात आल्यानंतर खऱ्या आनंदाच्या अनुभूतीत आपण सहजच जातो. ते घडावं म्हणून समर्थ म्हणतायत की प्रपंचाचा वीट येऊन विषयाचा त्याग घडला पाहिजे. आणि मग तो त्याग नको असलेल्या चहापासून ते अगदी मीपणाच्या त्यागापर्यंत जातो. इथेही समर्थांचे शब्द पहा, मने विषय त्याग केला असं ते म्हणतात. म्हणजे तिथलं मन काढून घ्यायचं आहे.
तिथला देह काढून घेणं म्हणजे खोटेपणा आहे, दंभ आहे, तसं करता येत नाही. देह आहे तर तो जडच आहे आणि इंद्रिय पण जडच आहेत, त्यामुळे ती जड विषयात राहणारच आहेत. तिथली मनाची दोरी काढून घ्यायची आहे, म्हणजे तिथला बंध सैल पडतो आणि मग विषय असूनही विषयांची बाधा, विषयांमध्ये गुंतणं, आसक्ती इत्यादी दोष लागत नाहीत. समर्थांचं सांगणं आहे की हे संसारिकाला शक्य आहे आणि अशी एक एक पायरी चढत चढतच त्याला पूर्ण ज्ञानापर्यंत पोहोचता येईल. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा, शनै शनै. शनै शनै म्हणजे हळूहळू असे शब्द समर्थ वापरतात. हळूहळू हे सगळं घडेल. निर्णय घेतला आणि वाट चालली तर निश्चित घडेल. का नाही घडणार? आपण निर्णय घेऊन त्या निर्णयावर ठाम राहत नाही. जे शक्य आहे तो थोडासाही त्याग करायला जात नाही, म्हणून मोठा त्याग आपल्याच्यानं घडत नाही. अभावाचा, संशयाचा, अज्ञानाचा त्याग हळूहळू घडतो आणि पुढे समर्थ अंतर्त्याग, बाह्यत्याग असा विषयसुद्धा श्रोत्याला उत्तर देताना सांगतात. उजळणी पाहत असताना आपण हा सर्व भाग यथावकाश विस्तृतपणे समजून घेऊया. त्यांना हेच सांगायचं आहे की संसारिकाला, प्रापंचिकाला, जो निस्पृह नाही अशाला सुद्धा साधक होणं शक्य आहे. आज आता इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.